प्रश्न आहे, एका दुकानदार मोबाईलच्या छापील किमतीवर आठ टक्के सूट देतो, त्याने एक मोबाईल अठरा हजार चारशे रुपयास विकला तर त्या मोबाईलची छापील किंमत किती आहे? विद्यार्थी मित्रांनो, त्रिराशी कसं टाकायचं शिकूयात आपण. फक्त शंभर इथं घेतलं, ही आहे आपली समजा खरेदी किंमत आहे समजा अशी, किंवा मूळ किंमत आहे असं समजा. जर विकली आठ टक्के सूट देऊन म्हणजे ते किती झालं रे, ब्याण्णव झालं. म्हणजे सूट देऊन विकलेली ही विक्री किंमत आहे, बरोबर ना. त्याचबरोबर मग आता हे शंभर गणितामध्ये दिलेलं नाही, पण आपण सपोज मांडलेलं आहे आणि आठ टक्के सूट देऊन शंभर रुपयाची वस्तू असेल तर ती काय झालं रे, आठ टक्के कमी करावं लागेल म्हणजे ब्याण्णव असेल. तर आता हे पण विकलेलं आहे. मग त्रिराशिक टाकताना खरेदी खाली खरेदी, विक्री खाली विक्री असं टाकायचं असतं. आणि मग अठरा हजार काय केलं आपण इथं चारशे घेतलं तर त्याची मूळ किंमत किती आहे म्हणजे काय रे, शंभर गुणिले, बरोबर ना, अठरा हजार काय करावं लागेल, चारशे घ्यावं लागेल, छेदस्थानी काय करावं लागेल, ब्याण्णव घ्यावं लागेल. मग तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस आठ चौऱ्याऐंशी, वरतीचे हे दोन शून्य, चार एक चार, चार दोन्ही आठ आणि वरतीचे हे दोन शून्य, म्हणजे हे दोन शून्य याच्यावर म्हणजे शंभर गुणिले दोनशे म्हणजे इथं काय येणार आहे, वीस हजार येणार आहे. आणि मग आपलं उत्तर असणार आहे काय रे, तर पर्याय नंबर एक नंबर. समजलं?